भाषण थांबवून आता मला बोलावं लागतंय, त्यामुळे जास्त वेळ मी आपला या ठिकाणी घेणार नाही. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमदादा निंबाळकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आहे चे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित असणारे शेतकरी आणि व्यासपीठ, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. काल आपण दादांचा फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरत असताना जी गर्दी होती, जो उत्साह होता, ते पाहिल्यानंतर दादांचा विजय झालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि हे वातावरण टिकवण्यासाठी आपल्या सर्वांना येणाऱ्या 20-25 दिवसामध्ये प्रयत्न करायचा आहे. आताचं सरकार हे जातीयवादी सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, संविधान विरोधी सरकार आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. 80% शेतकरी आज देशामध्ये आपल्याला अडचणीत सापडलेले पाहायला मिळत आहे. सोयाबीनची काय परिस्थिती आहे आज जर पाहिलं तर काही वर्षापूर्वी 8 ते 10 हजारापर्यंत सोयाबीन कसं तरी पोचलं होतं. त्याचा उत्पादन खर्च जर आपण बघितला, त्याच्यामध्ये बी बियाणं आलं, औषध आलं, तो आज दाम दुप्पट झालेला आहे. जर उत्पादन खर्च दाम दुप्पट होत असेल तर सोयाबीनचा भाव सुद्धा 15,000पर्यंत निदान पोहोचणं गरजेचं होतं, परंतु आज 4,500 शेतकऱ्याला सोयाबीनची मिळत आहे. ही आपल्या शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. फक्त सोयाबीनचं नाही तर इतर पिकाचं सुद्धा तीच परिस्थिती आहे. कांद्याची तीच परिस्थिती आहे. ज्यावेळेस कांदा शेतकऱ्याकडे असतो त्यावेळेस सरकार निर्यात बंदी करतं आणि ज्यावेळेस कांदा हा व्यापाऱ्यांकडे जातो त्यावेळेस हे सरकार निर्यात बंदी उठवतं. त्यामुळं ह्या सरकारला या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी भाजप विरोधी मतदान करण्याचा निर्णय या ठिकाणी घ्यायचा आहे. आज भाजपला 400 पार खासदारचा नारा त्यांनी दिलाय. कशाला पाहिजे 400 पार? तर भाजपला संविधान बदलायचंय. संविधान हा आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे आणि त्या आत्म्यावरच घाव घालण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. आपण पाहिलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांचे दैवत आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल आपल्या सर्वांना प्रेम आहे.
आंबेडकर साहेबांनी त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये काय सांगितलं, तर भाजपची लोक हे संविधान बदलत आहेत आणि त्यामुळं आपण भाजपला यावेळेस मतदान करायचं नाही, हे आंबेडकर साहेबांनी प्रत्येक भाषणामध्ये त्यांच्या सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यांचा वंचितचा उमेदवार या ठिकाणी त्यांनी उभा केला असेल, परंतु आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे की वंचितचा उमेदवार हा काय आपल्या स्पर्धेमध्ये नाही आणि मग पर्याय राहतो फक्त महाविकास आघाडीचा आणि तो म्हणजे ओमदादांचा. हे आपण प्रत्येक गावामधल्या त्या लोकांना समजून सांगणं गरजेचं आहे. इथं बरेच जणांना बोलायचंय, त्यामुळं मी एक दोनच मुद्दे घेतो आणि माझं भाषण संपवतो. परवा आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली, तुम्ही सगळ्यांनी बघितली असेल. 21 TMCच्या बद्दलचं आपण सर्व माहिती लोकांना त्या ठिकाणी दिलेली आहे. 2019 साली उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये सीना कोळेगावमध्ये आणण्यासाठी जो बोगदा होता, त्या बोगद्याचं काम आपण 80% पूर्ण केलेलं होतं. एक वर्षात ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं गरजेचं होतं, परंतु आज 4.5 वर्ष झालं तरी हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. आणि ह्याची सर्व जबाबदारी आपले पालकमंत्री तानाजी सावंत यांची आहे. त्यांच्या निष्क्रियतेमुळे हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही, हे देखील आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. ते प्रत्येक भाषणामध्ये काय सांगतायत की मी 12,500 कोटी रुपयाचा निधी आणला. 100% तानाजी सावंत खोटं बोलत आहे, हे मी जबाबदारीने सांगतोय. 21 TMCची आपली योजना आहे, त्यातलं 7 TMC मर्यादितच पाणी आपण लवादाने आपल्याला उचलायला परवानगी दिलेली आहे, सरकारने परमिशन दिलेली आहे. आणि अशी परिस्थिती असताना भविष्यामध्ये राहिलेलं 16-17 TMC पाणी आपल्याला जर लवादाने मंजुरी दिली, सरकारने मंजुरी दिली, तर त्या प्रकल्पाची किंमत 12,000 कोटी रुपये होते. एवढंच त्या प्रशासकीय या मान्यतेची अर्थ होतो, तो निधी नाही. आणि म्हणून आपल्या या प्रकल्पावर आतापर्यंत फक्त 3,000 कोटी रुपये खर्च झालेले असताना, एक वर्षात पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येत असताना आज 4.5 वर्ष झालं पाणी आलेलं नाही. आणि 12,500 कोटी रुपयाचा जो निधी हा मागताय ती प्रकल्पाची किंमत आहे, निधी नाही, हे देखील आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. दुसरा एकच भ्रष्टाचाराचा मुद्दा सांगतो आणि माझं भाषण संपवतो. 18 जानेवारीला मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की आपल्या पालकमंत्र्यांनी आरोग्य खात्यामध्ये अँब्युलन्स घोटाळा 6,000 कोटी रुपयाचा केलेला आहे. त्याच्यानंतर आज 2 महिन्यानंतर रोहित दादांनी हा प्रश्न पुराव्यासकट, कागदपत्रासकट महाराष्ट्र लेवलवर नेला आणि तिथं प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपण सर्वांनी बघितली ना प्रेस कॉन्फरन्स? दादांनी जिवंत खेकडा त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवला होता. जिवंत खेकडा दाखवल्यावर रोहित दादावरच काही लोकांनी त्या ठिकाणी तक्रार केली, म्हणाले की त्या खेकड्याचा छळ झाला म्हणाले. परंतु मला या ठिकाणी सांगायचंय की हा आपला चालता बोलता खेकडा अख्ख्या महाराष्ट्राला भ्रष्टाचाराने पोखरतोय आणि आपल्या मतदारसंघातल्या आणि जनतेला महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी छळ करतोय. त्याच्यावर कारवाई व्हायच्या ऐवजी रोहितदादावर कारवाई करण्याची मागणी होत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. फक्त भ्रष्टाचाराचा एकच मुद्दा मी या ठिकाणी सांगितलेला आहे. जास्त न बोलता तात्या या ठिकाणी आलेले, त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करूया आणि येणाऱ्या 7 तारखेला आपण.